नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, डेली वेअरच्या साड्या किंवा इतर कुठल्याही साड्या तुम्ही यूज करू शकतात. आता साडी जुनी झाली की ती आपण घरामध्ये अशीच पडून राहते, त्याचा काही यूज करत नाहीत किंवा तुम्हाला जर डोनेट करावं वाटलं तर तो डोनेटसुद्धा कोणी करत नाही. तर अशा वेळेस या साडीपासून आपण अतिशय सुंदर अशी वस्तू तयार करणार आहोत, ज्यासाठी आपल्याला फक्त एका रबर बँडची गरज लागणार आहे. साडीला कुठेही कट करण्याची गरज नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण जुन्या साडीचा वापर आपण कशा पद्धतीने करू शकतो तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सोबतच आपल्याकडे जर टी शर्ट असेल तर टी शर्टचा देखील आपण कशा पद्धतीने यूज करू शकतो ते देखील आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि टी शर्टसुद्धा आपल्या सर्वांकडेच असतात, सोबतच साड्या देखील भरपूर साड्या असतात. त्या साड्या जर फेकून देण्याऐवजी किंवा मग घरात अशाच पडून ठेवण्याऐवजी तुम्ही ही ट्रिक म्हणजे हा वापर जो आहे साडीचा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा, टी शर्ट आणि साडी या दोघंही ज्या वस्तू आहे त्याचा आपण कशा पद्धतीने वापर करू शकतो ते पण न शिवता किंवा न कट करता तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर वेळ न घालवता सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. तर सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स होते ती म्हणजे पिलोसाठी. आता बघा, आपल्या सर्वांकडेच पिलो कवर किंवा पिलो आपण यूज करत असतो. आता भरपूर महिलांना सवय असते, मला देखील ती सवय आहेच की आपण काय करतो की केस धुण्याच्या आधी, म्हणजे उद्या जर केस धुवायचे असेल तर आदल्या दिवशी आपण केसांना भरपूर असं तेल लावतो आणि अशा प्रकारे उशीवरती डोकं ठेवून झोपतो. तर त्यावेळेस काय होतं की जे तेल असतं ते सर्व या पिलो कवरला लागतं आणि हे तेलाचे जे डाग असतात ते कितीही धुतले तरी निघत देखील नाही, सोबतच आपलं छान असं पिलो कवर देखील खराब होऊन जातं. तर अशा वेळेस जर तुम्ही जेव्हा जेव्हा तेल लावत असाल त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. तर बघा, आपल्याकडे भरपूर असे टी शर्ट असतात, तुमच्या मुलांचे, मुलींचे, कोणाचेही टी शर्ट किंवा तुम्ही स्वतः टी शर्ट वापरत असाल तर तुमचे देखील टी शर्ट तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. असा एखादा जुना टी शर्ट आपल्याला घ्यायचा आहे आणि ज्यावेळेस तुम्ही तेल लावलेलं असेल केसांना त्यावेळेस या पिलो कवरमध्ये पिलोला आपल्याला हा टी शर्ट अशा पद्धतीने घालायचा आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण पिलो कवर पिलोला लावतो त्याच पद्धतीने आपल्याला जो टी शर्ट आहे तो सुद्धा पिलोला अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. आणि बघू शकतात जेव्हा जेव्हा तुम्ही तेल लावाल त्यावेळेस तुम्हाला हे वापरायचं आहे. आता जो टी शर्ट आहे तो जुना असल्यामुळे त्याला कितीही तेल लागलं तरीही इझिली आपण दुसऱ्या दिवशी त्याला धुवून काढू शकतो, पुन्हा रियूज करू शकतो. म्हणजे आपलं जे पिलो कवर आहे ते खराब होण्यापासून वाचणार आहे. आणि तसंही आपण तेल म्हणजे आदल्या दिवशी केस धुण्याच्या आधी आपण भरपूर तेल लावत असतो, त्यामुळे तुम्हाला ही ट्रिक नक्की कामी येऊ शकते, नक्की ट्राय करून बघा. आणि हो, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ रोजच घेऊन येत असते आणि ते तुमच्या भरपूर कामाचे देखील असतात. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आता सध्या हिवाळा चालू आहे आणि हिवाळा म्हटलं की थंडीमध्ये पूर्ण हातांची वाट लागते, सोबतच पाय देखील पूर्ण ड्राय होतात, हातांना देखील व्हाईट असं ड्राय होऊन जातं. तर अशा वेळेस आपण एक ट्रिक वापरूया. तर बघा, त्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे व्हॅसलीन. आता तुम्ही म्हणत असलात तर व्हॅसलीन आम्ही रोजच यूज करतो, परंतु ही व्हॅसलीन वापरण्याची एक सोपी पद्धत तुमच्यासोबत शेअर करते, ज्यामुळे तुमचे जे हात किंवा पाय जे असेल ते ड्राय होण्यापासून खूप वाचणार आहे. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये जी व्हॅसलीन आहे ती काढून घेतलेली आहे हातावरती. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे खोबरे तेल, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं, आणि अगदी थोडंसं खोबरे तेल मी या व्हॅसलीनवरती टाकलेलं आहे. आणि बघा, हातावरतीच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित याला क्रीमी टेक्स्चर येईपर्यंत व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे रोज झोपण्याच्या आधी हातांना आणि पायांना लावायचं आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला स्वतःलाच रिझल्ट जाणवेल की तुमचे जे हात आणि पाय असेल ते अगदी मऊ होतात. खूप सुंदर आहे, नक्की ट्राय करून बघा. आपण जी व्हॅसलीन आहे ती अशीच जर नुसती लावली तर एवढा काही रिझल्ट त्याचा बघायला मिळत नाही, पण ज्यावेळेस आपण खोबरे तेलामध्ये ती मिक्स करून लावतो ना, त्यावेळेस नक्कीच तुमचे हात आणि पाय जे आहे ड्राय होण्यापासून वाचणार आहे. खूप सॉफ्ट होतात. नक्की ट्राय करून बघा, हिवाळ्यामध्ये याचा खूप फायदा होणार आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा, या ठिकाणी आता सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. आता अशा जुन्या साड्या आपल्याकडे भरपूर असतात, तर त्यातलीच एक जुनी साडी मी घेतलेली आहे आणि या साडीला अशा प्रकारे 4 वेळेस मी फोल्ड करून घेतलेला आहे. त्यानंतर बघा, मी या ठिकाणी अगदी थोडंसं असं मोठ्या साईजचं जे झाकण असतं ते या ठिकाणी वापरत आहे. तुमच्याकडे नसेल एवढं मोठं झाकण तर तुम्ही आपलं साधं बिसलरी बॉटलचं झाकण देखील वापरू शकता. आणि बघा, खालच्या साईडने मी हे झाकण घेतलेलं आहे. त्यानंतर आता एक रबर बँड घ्यायचा आहे. वरच्या साईडने जे झाकण आहे ते व्यवस्थित अशा पद्धतीने हातामध्ये पकडून रबर बँडने याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दिसत आहे सेम त्या पद्धतीने तुम्हाला ही प्रोसेस करायची आहे. खूप सोपी पद्धत आहे, कुठेही साडीला कट करायचं नाही आहे किंवा शिवण्याची देखील गरज नाही आहे. आता बघा, जे झाकण आपण लावलेलं आहे ती साईड आपल्याला अशा प्रकारे खालच्या साईडने ठेवायची आहे आणि असं उलट्या साईडने साडीला करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे कुशन, जे की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असतं. आता खूप सोपी पद्धत आहे. आपण जे कुशन कवर किंवा मग पिलो कवर आणतो ते भरपूर आपल्याला बाजारामध्ये महाग असे कुशन कवर मिळतात. त्याऐवजी तुम्ही ही ट्रिक वापरली तर तुमचे भरपूर पैसे देखील वाचणार आहे, सोबतच साडीचा देखील रियूज होणार आहे. आणि बघा, जे सेंटर आहे ज्या ठिकाणी आपण झाकण पॅक केलेलं होतं त्या अगदी सेंटरवरती आपल्याला जे कुशन आहे ते ठेवायचं आहे. त्यानंतर बघा व्यवस्थित याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि ही जी साडी आहे ती डेली वेअरची साडी आहे, म्हणजेच अशी जास्त जाडसर साडी नाही आहे, त्यामुळे इझिली आपण तिला असं कुशन कवरला लावू शकतो. जास्त फुगल्यासारखं देखील वाटत नाही आहे. त्यामुळे आपल्याला जी साडी तुम्ही वापरत असाल ती डेली वेअरचीच साडी घ्यायची आहे, म्हणजे अशी मऊवाली विदाऊट काठावाली जी साडी असते तीच आपल्याला घ्यायची आहे. जास्त जाडसर साडी वापरायची नाही आहे. आणि पाठीमागच्या साईडने तुम्ही एक तर काटेपिन लावू शकतात किंवा सुई धाग्याने सुद्धा त्या तुम्ही याला पॅक करू शकता. आणि रिझल्ट तुमच्यासमोर आहे, बघू शकतात किती सुंदर हे कुशन कवर तयार झालेलं आहे. कोणीही तुम्हाला विचारेल की तुम्ही हे कुठून कसं बनवलेलं आहे ते, कारण दिसायला खूप सुंदर हे दिसतंय. आणि जे झाकण आपण या ठिकाणी लावलेलं होतं ना, त्या झाकणामुळे सर्व या कुशन कवरचा जो लूक आहे तो खूप सुंदर दिसतोय. आणि बघू शकता तुम्ही याचा वापर तुमच्या एखादी चेअर असेल तर त्यावरती सुद्धा तुम्ही डेकोरेट करण्यासाठी हे जे कुशन आहे ते वापरू शकता किंवा सोफ्यावर ठेवण्यासाठी देखील वापरू शकता. दिसायलाही बघा खूप सुंदर दिसतंय. अशा प्रकारे तुम्ही तुमच्याकडे वेगवेगळ्या जर साड्या असेल तर वेगवेगळ्या साड्यांचं तुम्ही हे कुशन कवर तयार करू शकतात. दिसायला एक नंबर दिसतंय, खूप सुंदर आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका छोट्याशा लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण भरपूर अशा महत्त्वाच्या useful tips and tricks ज्या आहे त्या मी रोजच तुमच्यासोबत शेअर करत असते आणि त्या खूप कामाच्या देखील असतात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.